Stock market धडाधडा पडतंय, बिझनेसमध्ये यश नाही, जॉबमध्ये समाधान मिळत नाही, जोडीदाराशी जमत नाही, कुठलंही काम हातात घेतलं की त्यामध्ये अडचणी येतात. यातलं काही तुमच्या देखील आयुष्यात घडतंय का? चिंता नको, टेन्शन नको, कारण या सर्व समस्यांवरचं समाधान तुम्हाला 30 जानेवारीला मिळणार आहे. काय बरं असं होणार आहे 30 जानेवारीला? तर कमेंटमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि जाणून घ्या तुमच्या सर्व समस्यांचं समाधान. आयुष्यात प्रत्येकाला कम्फर्ट हवं असतं. प्रत्येक व्यक्ती कम्फर्टसाठी झगडत असतो, धडपडत असतो. मुळात हे कम्फर्ट म्हणजे काय हो? तर कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये. आणि याच कम्फर्टचा ज्योतिषशास्त्रामध्ये कारक आहे शुक्र. ऐहिक सुखाचा कारक आहे शुक्र. नमस्कार, मी ज्योतिष भास्कर केदार तुमच्या प्रत्येक समस्येवरचा रामबाण उपाय घेऊन आलोय. तुम्हालाही वाटत असेल की अचानक या शुक्राबद्दलची चर्चा जास्त कसं काय होत आहे? त्याला कारणही तसंच आहे. कारण ज्या पद्धतीनं stock market धडाधडा पडतंय त्यावरून तुम्हाला शुक्राच्या परिस्थितीची कल्पना आलीच असेल. गेले काही 2 महिने 3 महिने शुक्राची परिस्थिती फारच कठीण आहे. आधी तो शत्रू राशीत होता, आता मकर राशीसारख्या उदासीन राशीत आहे आणि त्यातल्या त्यात दुष्काळाचा 13वा महिना असं ज्याला म्हणतो तसं तो रवीच्या सानिध्यात असल्यामुळे अस्त आहे. त्यामुळे अनेकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. पण काळजी करण्याचं कारण नाही, कारण हा सगळा समस्यांचा काळ संपून आता समाधानाचा काळ येणार आहे. 30 जानेवारीला शुक्राचा उदय होणार आहे आणि तुम्हाला जे कुठले बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येत असतील, खास करून वैवाहिक समस्या भेडसावत असतील, जोडीदाराशी जमत नसेल, गैरसमज होत असतील, या सर्व समस्यांचं समाधान आता तुम्हाला मिळणार आहे आणि एका सुखी समाधानी कुटुंबाकडे तुमची वाटचाल होणार आहे. त्यासाठी काय करायला हवं? तर खास करून स्त्रियांसाठी ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये समस्या आहेत त्यांनी शुक्रवारचा उपवास करून त्या दिवशी कुलदेवतेची आराधना करावी, जेणेकरून तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये कुठलाही त्रास होणार नाही. आणि 5 फेब्रुवारीला शुक्र कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे, त्यामुळे कर्क राशीला मीन राशीला, वृषभ राशीला आणि तूळ राशीला याचा अजून जास्त प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि राहिला प्रश्न स्टॉक मार्केटचा, तर 30 जानेवारी नंतर काही प्रमाणात पडझड थांबून स्टॉक मार्केटमध्ये स्थैर्य येण्याची शक्यता जास्त आहे. परंतु हा फक्त एक ज्योतिषीय फलादेश असल्यामुळे तुमचा कुठलाही निर्णय यावर अवलंबून ठेवू नका. आणि भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये 47व्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू मा ते संगोस्त्व कर्मणी. आपलं आपलं कर्म करत राहा, बाकी फल आज नाही उद्या परमात्मा देणारच आहे. धन्यवाद.